सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निपाणे. आज आमच्या शाळेचा या प्राथमिक सत्राचा शेवटचा दिवस. तर मित्रांनो, आजच्या दिवशी आम्ही आपल्या या शाळेतल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक छोटीशी कार्यशाळा आयोजित केली आहे, ज्याच्यामध्ये आकाशकंदील बनवणे, भेटकार्ड तयार करणे, पंती रंगवणे असे वेगवेगळे उपक्रम आम्ही घेणार आहोत. सदर उपक्रमासाठी आमच्या शाळेचे शिक्षक श्रीमती शिंदे मॅडम, आमच्या शाळेतील उपशिक्षक श्री बिरारी सर, तसेच आमचे विद्यार्थी घरून सर्व आकाशकंदील बनवण्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व वस्तू इथे घेऊन आलेल्या आहेत आणि उत्सुकतेने वाट पाहत आहेत की कशा पद्धतीने आकाशकंदील आपल्याला बनवायचा आहे, भेटकार्ड आपल्याला बनवायचं आहे, पंती कशी रंगवायची आहे. तर याच्याविषयी सखोल माहिती आमच्या शाळेच्या उपशिक्षिका मॅडम श्रीमती शिंदे मॅडम आपल्याला देतील.
आण पेपर आण.
तर आकाशकंदील बनवण्यासाठी मॅडम आपल्यासमोर ज्या वेगवेगळ्या साहित्य आहेत त्यांच्याबद्दल माहिती सांगतील.
हे बघा मुलांनो, आपल्याला आकाशकंदील बनवण्यासाठी कशाची गरज आहे? सगळ्यात महत्वाचं रंगीत पेपर. कशाची गरज आहे? हा, आणि तो पेपर चिटकवण्यासाठी आपल्याला लागणार आहे डिंक. काय लागणार आहे? हा, कागद कापण्यासाठी आपल्याला गरज आहे कैचीची. आणि त्याच्यानंतर जर आवश्यकता असेल तर आपण रंगीत खडूंचा वापर करणार आहोत आणि त्याच्या मदतीने आपण काय तयार करणार आहोत? कंदील. घ्यायचं मग त्याचं प्रात्यक्षिक करायची सुरुवात. चला मग तुमचं पेपर वरती काढा बरं. ज्याने ज्याने रंगीत पेपर आणलाय त्याने वरती समोर ठेवायचा आहे. रंगीत पेपर वरती ठेवायचंय सगळ्यांनी. ठेवले सगळ्यांनी? ज्याच्याजवळ दोन असतील त्याने एकमेक चालू द्या.
यानंतर पुढील माहिती आपल्याला बिरारी सर सांगतील.
सगळ्यांनी असा कागद घ्या, घेतला स्क्वेअरमध्ये, स्क्वेअर नसला तरी चालेल, त्याला अशी अर्धी घडी घाला. घडी घातल्यानंतर जिकडून तो आपण घडी घातली त्या बाजूनेच काय करायचं, त्याला कट करायचं आहे. ठिकठिकाणी कट करायचे असे. बघा मी कट करून दाखवतो तुम्हाला. थोड्या थोड्या अंतरावर कट करायचे आहेत. आपण आकाशकंदीलचा आकार तयार केलेला आहे, त्याला काय करायचं आता, असा गोल गुंडाळायचा आहे. त्याला या ठिकाणी चिपकून टाकायचा असा. चिपकवल्यानंतर बघा त्याचा आकार असा तयार होईल. झाला.
ठीक आहे, तयार माझं.
अशा पद्धतीने आकार तयार करा सगळ्यांनी. केला.
त्याला कापल्यानंतर बघा, कापल्यानंतर असे काप आपल्याला दिसतील. त्याच्यानंतर त्याला इथं असा फोल्ड करायचा आहे, गोलाकार करायचा त्याला.
जास्त फोल्ड कर,
या पद्धतीने त्याला गोल आकार द्यायचा आहे.
तिथे त्याचं दाबून ठेव, म्हणजे त्याचा हे जेव्हा होतं ना तो तेव्हा तो उभा उभाने दिसेल, थोडा वाकलेला दिसेल.
बोलू नका, बोलू नका. असा गोल आकार केल्यानंतर त्याला आता खाली असे कट केलेला कागद पुन्हा जोडायचा आहे.
झालर तयार करण्यासाठी खालचं
आकाशकंदीलची खाली झालर आली पाहिजे, यासाठी आपण अशा पद्धतीने कागद कापला. कापल्यानंतर त्याला खालच्या बाजूने जोडायचा आहे.
हे बघा रे, वेगवेगळ्या रंगाचे कागद वापरायचे आहेत.
बघा, त्याच्या खाली शेपटीला वेगळा कलर आणि वरती आकाशकंदीलला वेगळा कलर. आता याला आपल्याला काय करायचे, काय लावायची आहे, लेस. लेसला आपण वेगळा कलर वापरू.
बोलण्यापेक्षा पटपट कृती करा, पटकन आकाश कंदील तयार होतील आपले.
अशी लेस आपण कापली, त्या लेसला आता दोन्ही बाजूंनी आकाशकंदीलला चिपकून घ्यायचे. बघा, अशा पद्धतीने आपला आकाशकंदील तयार होईल. दिसला? त्याला आपल्याला सजवायचं असेल तर आपण त्याच्यावर टिकल्या लावू शकतो, मणी लावू शकतो किंवा चमकीचे काही साहित्य असेल ते सुद्धा आपण लावून आकाशकंदील तयार करू शकतो. समजलं सगळ्यांना? आता प्रत्येकाने कृती करायची.
राहू तसं करायला
अशा पद्धतीने आमच्या शाळेतील विद्यार्थी स्वतःच्या हस्ते येथे आपापल्या घरासाठी सुंदर असे आकाशकंदील बनवत आहेत.
का हे असेल असं मला वाटलं नाही. माझ्या हातात एक एक दे. ताट राहते पोरी, पोरी आधी त्याची सोडून दे खाली.
म्हणजे दोरी अशी सोडायची.
तर बऱ्याच वेळाच्या कालावधीनंतर आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी ज्या या उपक्रमात सहभागी झाल्या त्यांच्या हाताने बनवलेले त्यांचे स्वनिर्मित असे हे आकाशकंदील आपण बघू शकतात. छान असे आकाशकंदील आमच्या जिल्हा परिषद शाळा निपाणे येथील सर्व विद्यार्थी तथा विद्यार्थिनी यांनी मनापासून बनवलेले आपण या व्हिडिओमध्ये बघू शकतात. आणि या पद्धतीने
ताट धर, हे ताट धर.
एकाच याच्यामध्ये आम्ही एका दोरीमध्ये गुंडाळण्याचा प्रयत्न केला आहे, कारण की प्रत्येकाच्या हातात देणं शक्य नव्हतं, थोडीफार तुटफूट होत होती, त्यामुळे आम्ही प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात आकाशकंदील दिलेला आहे. आता
सगळ्यांना आमच्याकडून हॅपी दिवाळी.
सगळ्यांना आमच्या शाळेकडनं हॅपी दिवाळी. प्रत्येकाने दिवाळीचा आनंद घ्या. उद्यापासून आपल्याला ज्या सुट्ट्या लागत आहेत त्या सुट्ट्यांमध्ये कमीत कमी फटाके फोडा, जमलं तर फोडूच नका. फटाक्यांऐवजी चांगल्या पणत्या लावा, पण कपाशी सांभाळा, नाही तर ती जाळून टाकाल. Thank you.